आई वडील, पालक, गुरुजन, आम्ही सगळ्यांना इच्छा अशीच असते, तुम्ही इतकं उंच व्हा, इतक्या उंच शिखरावर, प्रगतीच्या उंच शिखरावर जा. एक दिवस तुमच्या प्रगतीच्या उंच शिखरावर नजर पाहताना, दृष्टी टाकताना तुमच्या आई वडिलांच्या, पालकांच्या, गुरुजनांच्या आणि आमच्या डोक्यातली टोपी गळून पडली तरी चालेल. इतक्या उंच शिखरावर पोचा, इतक्या उंच शिखरावर पोचा. एक दिवस आमच्या डोक्यातली टोपी गळून पडेल. ज्या दिवशी तुमच्या यशाची उंच शिखरावरची उंच बघताना आमच्या डोक्यातली टोपी गळून पडेल, त्या दिवशी आम्ही समजेल, yes, this is my best student, हाच माझा आदर्श विद्यार्थी आहे. तो आदर्श विद्यार्थी भारती सरांना पाहिजे, तो गायकर साहेबांना पाहिजे, तो यांना पाहिजे, तो मला पाहिजे. पण तो आदर्श विद्यार्थी बनायचं की नाही हे काम मात्र तुमचं आहे. घोड्याला पाण्यावर नेऊ शकतो सर आपण, घोड्याला पाण्याच्या दिशेने नेऊ शकतो, तलावात नेऊ शकतो. घोडा जात नाही त्याला गुडघाभर पाण्यात नेऊ शकतो, घोडा जात नाही त्याला मांडीभर पाण्यात आपण नेऊ शकतो. घोडं पाणी पित नाही तर घोड्याचं असं मुंडकं पकडून आपण असं काय पाण्यात डोकं त्याचं बुडवू शकतो, त्याचं तोंड बुडवू शकतो. पण शेवटी पाणी प्यायचं का नाही ते त्या घोड्यालाच ठरवावं लागत. कळलं का? आम्ही काय करतो, पाण्यात मुंडक्यात गुडघ्यापर्यंत काम करू शकतो, पुढचं काम आमचं नाही. पाणी प्यायचं किंवा नाही हे काम घोड्यालाच करावं लागल. म्हणून ती तहान भागवायची नाही. म्हणून जाता जाता एकच सांगेल, ज्ञानाची तहान आणि ज्ञानाची भूक असणारे विद्यार्थी भारती सरांच्या ताब्यात द्या, गायकर साहेब आमच्या राऊत सरांच्या ताब्यात द्या, शाळेतील चांगले आदर्श शिक्षक असतील त्यांच्या द्या. कोणते? ज्ञान, तहान आणि भूक असणारे विद्यार्थी एक दिवस नक्की तुमच्यासारखे पालक असतील, यांच्यासारखे त्यांच्या टोप्या तुमच्या प्रगतीचे उंच शिखर पालून पडतील. आणि शेवटचं, तुम्ही भारती सरांना आणि गायकर साहेबांना आणि पालकांना आश्वासन द्यायचे माझ्या वतीनं आज, द्याल ना?
हो.
तयार आहात ना यशाच्या उंच शिखरावर जायला?
हो.
शेवट आता झालं आता सगळं, शेवटचे 5 सेकंद फक्त, पण तयार आहात का?
हो.
नक्की?
हो.
कसे बसला बघू बरं. शेवटचे 5.